Amol Mitkari हे अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार आहेत, प्रवक्ते आहेत. Amol Mitkari यांचा दावा आहे की बजरंग सोनावणे जे नुकतेच बीड लोकसभा मतदारसंघामधून खासदार म्हणून निवडून आलेले आहेत, शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या तिकिटावर ते आता अजित पवारांच्या संपर्कात आहेत. अजित पवार यांना त्यांनी फोन केला, जवळपास 10 ते 12 मिनिटं दोघांमध्ये चर्चा झाली असं म्हटलं जाते. या अगोदर शिवसेनेच्या खासदारांच्या बाबतीत सुद्धा नरेश म्हस्के यांनी असाच दावा केला होता. शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे काही खासदार आपल्या संपर्कात असल्याचा दावा नरेश म्हस्के यांनी केला होता. त्यामुळे राज्यामध्ये महायुती आणि महाविकास आघाडीची गणितं विधानसभेच्या तोंडावर अशीच राहणार की त्यामध्ये काही बदल होणार याकडेही लक्ष लागले. 2019 नंतर राज्यात झालेल्या घटनांची पुनरावृत्ती होणार का असाही प्रश्न या निमित्तानं उपस्थित केला जातोय. बजरंग सोनावणे यांनी अजित पवार यांना फोन केला, हा जो दावा Amol Mitkari यांनी केलाय त्या दाव्याच्या पार्श्वभूमीवर हे सगळेच प्रश्न उपस्थित होत आहेत. बीड लोकसभा मतदारसंघामध्ये यावेळेस चुरशीची लढत झाली. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं बजरंग सोनावणे यांना लोकसभेच्या निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्यात आलं होतं. त्यांच्या समोर आव्हान होतं ते भाजपच्या नेत्या पंकजा मुंडे यांचं. दोघांमध्येही काटेकी टक्कर पाहायला मिळाली. मात्र मतमोजणीच्या दिवशी बजरंग सोनावणे यांनी बाजी मारली आणि बजरंग सोनावणे यांनी पंकजा मुंडे यांचा पराभव करत बीड लोकसभा मतदारसंघातून खासदार म्हणून निवडून येण्याचा मान मिळवला. निवडणूक झाल्यानंतर लगेचच बजरंग सोनावणे हे मनोज जरांगे यांच्या भेटीला गेलेले सुद्धा पाहायला मिळाले आणि त्यानंतर Amol Mitkari यांनी केलेला हा दावा, यामुळे अनेक चर्चा उपस्थित होत आहेत. मराठवाड्यामध्ये या दाव्यानं खरंच काही खळबळ उडालेली आहे का आणि बजरंग सोनावणे यांनी Amol Mitkari यांच्या दाव्याला काय प्रत्युत्तर दिले, या सगळ्या संदर्भात माहिती जाणून घेण्यासाठी जाऊयात माझे सहकारी मोहसिन यांच्याकडे. मोहसिन.
नक्कीच कविता, आपण जर बघितलं तर मनोज हे जे आहे तर आपलं बजरंग अप्पा सोनवणे जे आहे त्यांच्या बाबत मिटकरी यांनी मोठा दावा केला होता आणि त्यानंतर राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली होती. अजित पवारांकडे जे आहे तर बजरंग अप्पा पुन्हा जाणार का अशी या सगळ्या त्यांच्या ट्विट नंतर चर्चा सुरू झाली होती. मात्र या चर्चेनंतर आता स्वतः बजरंग सोनवणे यांच्याकडून जे आहे तर खुलासा करण्यात आलेला आहे आणि असं काही नाही आणि हा मिटकरींचा दावा त्यांनी धुडकावत आपण मरेपर्यंत शरद पवार यांच्या सोबत राहणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. मात्र आता यावर आता अजित पवार गटाकडून काय प्रतिक्रिया येते हे पाहणं महत्वाचं आहे. मात्र ज्या पद्धतीने सकाळपासून ज्या बजरंग सोनवणे यांच्याबाबत चर्चा सुरू होत्या त्याला कुठेतरी पूर्णविराम देण्याचा प्रयत्न आता बजरंग सोनवणे यांच्याकडून करण्यात आलेला आहे आणि त्यांनी स्वतः याबाबत एक प्रेस नोट काढून आपण शरद पवार यांच्या सोबतच राहणार आहे आणि मरेपर्यंत आपण त्यांच्यासोबत राहू असंही त्यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे सकाळपासून असलेल्या चर्चेला कुठेतरी पूर्ण विराम मिळाला आहे. मात्र आता यावर अजित पवार गटाकडून काय प्रतिक्रिया येते हे पाहणं देखील महत्वाचं असणार आहे. कविता.
मोहसिन, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. तर बजरंग सोनावणे यांनी अखेर या बाबतीत आपली प्रतिक्रिया दिलेली आहे. आपण अखेरपर्यंत शरद पवार यांच्यासोबतच राहणार असल्याचं बजरंग सोनावणे यांनी म्हटलं आणि त्यामुळे चर्चांना पूर्णविराम मिळेल अशी शक्यता आहे.